श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार ओंकार आणि त्यानंतर प्रार्थना. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः. कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. डोळे तसेच मिटलेले ठेवायचे. लक्ष आपल्या श्वासावरतीच केंद्रित करा. श्वास घेताना थंड हवेच्या स्पर्शाची जाणीव होती, तर श्वास सोडताना उष्ण हवेच्या स्पर्शाची जाणीव होतीये, त्याकडे लक्ष केंद्रित करा. पुन्हा पुन्हा लक्ष आपल्या श्वासावरतीच केंद्रित. दिवसभराचं आपण जे कार्य करतोय त्यामुळं शरीर तर थकलेलाच आहे, मनाचाही थकवा आहे. त्यापेक्षा मनामध्ये असंख्य विचारांची शृंखला अखंडित सुरू आहे. ही शृंखला जर खंडित करायची असेल तर एखादं आलंबन घेणं खूप आवश्यक आहे. आणि ते आलंबन म्हणजे आता सुरुवातीला आपण श्वासांचं निरीक्षण करतोय. एखाद्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं, फोकस केलं की आपोआप पुन्हा पुन्हा त्याचाच विचार केला जातो आणि बाकी सगळे विचार आहेत ते बाजूला पडायला सुरुवात होती. हे जर कटाक्षानं पाळलं, खूप काळजीपूर्वक तेच आलंबन पुन्हा पुन्हा आपण आपल्या डोळ्यासमोर आणलं किंवा त्याचाच विचार करत राहिला तर न कळतरित्या आपल्या विचारांची शृंखला खंडित होती आणि पूर्णपणे आपण श्वासावरती लक्ष केंद्रित केल्याची अनुभूती आपल्याला मिळेल.
जे नवीन साधक आहेत, मी बऱ्यापैकी रोजच सांगतेय की आपल्याला ओंकार आहे. काल आपण आकार, ओकार आणि मकार सेपरेट सेपरेट घेतलेला आहे. त्यातला आकार आहे तो आपल्याला दोन सेकंद उच्चारायचे. बरेच साधक जुने आहेत पण बरेच काही नवीन पण आहेत, त्यांच्यासाठी सूचना. ओकार आहे तो दोन तीन सेकंद आणि ओठ मिटून मकाराचं उच्चारण करतोय ते पाच सेकंदासाठी. असा पूर्ण दहा सेकंदाचा ओंकार सुरुवातीला आपल्याला उच्चारायचा आहे. हळूहळू जसा तुमचा सराव वाढत जाईल तसा तुमचा आकार, ओकार आणि मकार तिन्ही वाढायला मदत होते. विशेष करून मकार मात्र आणखी दीर्घ व्हायला सुरुवात होती. तोंड आहे ते उघडं करायचे आणि आकाराचं उच्चारण करायचे. त्यावेळी आपल्या नाभीवरती लक्ष केंद्रित करायचे. ऍक्च्युली नंतर सरावानंतर या गोष्टी अनुभवास येतात, पण ओठ विलग करून आकाराचं उच्चारण करा ते दोन सेकंद. त्यानंतर ओठाचा चंबू केला जातो आणि उकाराचं उच्चारण केलं जातं, ते तीन सेकंद करायचे आणि ओठ मिटून घ्यायचे आणि आपल्या पूर्ण नाकातून आवाज म्हणजे श्वास बाहेर पडतो आणि त्यावेळेस आवाजाची निर्मिती होती, तो म्हणजे मकार. हा मकार आहे तो पूर्ण पाच सेकंदाचा करायचा. असा आपण दहा सेकंदाचा ओंकार करणार आहोत. ओंकारामध्ये एक प्रकारचं नामस्मरण पण आहे, त्याचबरोबर ओंकार ध्यानही एक सूक्ष्म स्वरूपात केलं जातं आणि याच्यात विशेष करून दीर्घ श्वसनाचा अभ्यास मात्र खूप छान होत असतो. जसं तुम्ही अगोदर श्वास छाती भरून श्वास घेता आणि त्यानंतर ओंकाराचं उच्चारण करता. तुमचा जसजसा मकार वाढायला सुरुवात होईल तसा तुमचा श्वास सोडण्याचा कालावधी तो वाढायला खूप छान मदत होती. म्हणजे तुम्ही श्वास घेतानाही तो डीप घेता किंवा दीर्घ घेता आणि श्वास सोडतानाही तो खूप दुप्पट पटीने, म्हणजे एकास दोन हे प्रमाण आहे. एक अंकात जर श्वास घेतला तर दोन अंकात श्वास आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे शरीरातील कार्बन डायऑक्साईड तो शरीराच्या बाहेर जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न यामध्ये आपोआप केला जातो. शरीरातील कार्बन डायऑक्साईड जितका शरीराच्या बाहेर टाकला जाईल तितकी तुमच्या शरीरामध्ये पोकळी निर्माण होणार आहे आणि घेतलेली शुद्ध हवा आहे ती संपूर्ण शरीरभर पसरायला किंवा शरीरातील प्रत्येक स्नायू पेशींपर्यंत मिसळायला की मदत होणार आहे. त्यामुळं हळूहळू प्रयत्न करायचा आहे. सर्वात प्रथम की आपण इतर वेळेस पण दुपारी बसलेलं असेल तर डोळे मिटून घेतलं की तुमचं लगेचच लक्ष श्वासाकडे केंद्रित झालं पाहिजे. आणि किंवा जास्त काही वेळेस निगेटिव्ह विचार येत आहेत तर त्यावेळी जाणीवपूर्वक डोळे मिटून एक पाच दहा मिनिटासाठी बसा आणि लक्ष फक्त आपल्या श्वासावरती केंद्रित करा. न कळतरित्या तुम्ही त्या विचारांमधून कधी बाजूला याल तर हे लक्षात पण येणार, पण असा प्रयोग मात्र सगळ्यांनी करून बघायचा प्रयत्न करा.
मी रोजच सांगते त्याप्रमाणे एका मिनिटामध्ये आपण श्वास मोजतोय, म्हणजे एकदा श्वास घेतला आणि सोडला की त्याला एक आवर्तन पकडायचे. अशी डोळे उघडे ठेवून घड्याळाचं टायमर लावायचंय आणि बरोबर एक मिनिटाच्या म्हणजे साठ सेकंदाच्या कालावधीमध्ये तुम्ही किती वेळा श्वास घेताय आणि सोडताय. एकदाच घेतला श्वास आणि सोडला की एक आवर्तन पकडायचे. अशी एक मिनिटात तुमची किती आवर्तनं होत आहेत ते दिवसातून एक दोन ते तीन वेळा पूर्णपणे डोळे उघडे ठेवून चेक करा आणि ते लिहून ठेवा. मी मागच्या चार दिवसापासून रोज हे सांगतेय की तुम्ही तुमचं टिपण ठेवा रोजचं हे, त्यातनं आपला अंदाज येणार आहे लक्षात की तुमचा दीर्घ श्वसनपणे शिथिल करा, ढिले सोडा, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. पाठीचे खालचे मणके आणि आजूबाजूचे स्नायू, पाठीचे मधले मणके आणि आजूबाजूचे स्नायू आहेत ते शिथिल करा, ढिले सोडा. पाठीचे वरचे मणके आणि त्याच्या आजूबाजूचे स्नायू आहेत ते पूर्णपणे